विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. कन्नड तालुक्यातील नाचनवेल बसस्थानक ते धारेश्वर देवस्थान रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून ठिकठिकाणी खड्ड्यांचे साम्राज्य वाढल्याने नागरिकांसह प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. बसस्थानक ते धारेश्वर हा जवळपास 2 किलोमीटर लांबीचा रस्ता आहे. गावात वाहनांना प्रवेश करण्यासाठी हा मुख्य रस्ता असून पंचकृषीतील प्रसिद्ध धारेश्वर देवस्थानाकडे जाण्यासाठी हा एकमेव मुख्य रस्ता आहे. प्रसिद्ध देवस्थान असल्याने भाविक भक्तांची दर्शनासाठी आणि विविध कार्यक्रमासाठी नेहमी या ठिकाणी वर्दळ असते. गेल्या 10 ते 15 वर्षांपासून या रस्त्याचे रुंदीकरण आणि पुनर्बांधणी कामे झालेली नाही आणि त्यामुळे शेतकरी, वाहनधारक आणि भाविक भक्त यांची रस्त्याअभावी हाल होत आहे आणि ठिकठिकाणी मोठी खड्डे पडल्याने वाहनधारक यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला खोल चारी पडल्याने खड्ड्यांमध्ये पाणी साचले आहे आणि त्यामुळे वाहन पलटी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्याचबरोबर या मार्गावरील नदीवरील पूल कमी उंचीचा असल्याने नदीला थोडेफार पाणी आल्यास रस्ता बंद होऊन जातो आणि त्यामुळे दूध व्यावसायिकांना, शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी देखील मोठी समस्या निर्माण होत आहे. त्याचबरोबर अवजड वाहनांना अचानक चढ असल्यामुळे रस्ता पास करता येत नाही आणि त्यामुळे प्रशासनाने या रस्त्याची पुनर्बांधणी करून रुंदीकरण करावे अशी मागणी नागरिकांसह ग्रामपंचायतीने केली आहे. या रस्त्याच्या कामासाठी निवेदन दिले असल्याची माहिती देखील ग्रामपंचायतीने दिली आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.